याचं लोडिंग जे चाललेलं आहे, सिलेक्टेड रोपं, रोपाचं खोड बुंदा बघू शकतो आपण. हे जमिनीत लागले की इतकं फास्ट वाढते आणि त्याला पेरं सुटायला चालू होतात. पेरं सुटल्यानंतर नारळाला तुरा तुरा पडायला चालू होतो. आता जे आपण सरांनी बुकिंग केलं आहे त्या सरांचं आपल्याला मनोगत आणि त्यांनी जे रोपांची निवड केल्या याबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहे.
हे तयार आहे.
सर नमस्कार.
नमस्ते.
आता तुम्ही आमचे नर्सरीचे जुने कस्टमर आहात.
होय.
आता हे जे नारळ आपण नियोजन केले, आता आपण काय काय रोपं घेतलेले आहेत?
आता याच्यामध्ये मी 6 नारळ घेतलेत, मोठे लागते नारळ.
हां हां.
नंतर आंब्याची जी झाडं आहेत ती पण लागतीच घेतलेली आहेत.
तयार झाडं 150 किलोच्या बॅगमधील.
तयार तयार 150 किलोच्या बॅगमधली घेतलेली आहेत. आणि बाकी अगदी ह्याच्यापासून तमालपत्रीपासून सगळे मसाल्याचे पण पदार्थ इथं मिळतात, ते सगळे ती सुद्धा झाडं आम्ही घेतलेली आहेत.
आता सरांनी जी मसाल्याची ते रोपं घेतलेले आहेत, हे जुने कस्टमर आहेत. सर आपलं आपण गव्हर्नमेंट सर्वंट आहात.
होय होय.
आपलं जरा म्हणजे हे सांगू शकताय का, म्हणजे लोकांना हे लक्षात येईल की जे आपले अधिकारी वर्ग तयार रोपं लावतात ह्याबद्दल मी थोडी माहिती देणार आहे. पण तुम्ही सध्या जॉबला कुठल्या ह्याच्यात आहे?
लहान लहान झाडं घ्यायची आणि त्याचं पालन पोषण 4-5 वर्ष करण्यापेक्षा तयार झाड लावलं की अगदी 2 वर्षामध्ये उत्पादन सुरू होते. आणि याची मॉर्टॅलिटी कमी असते लहान झाडाची, याची मॉर्टॅलिटी जास्त असते, मरत नाही झाड. त्याच्यामुळं मी मोठी झाडं जास्त प्रेफर केलेली आहेत.
आता सरांचं जे अनुभव आहे ह्यामध्ये आपल्याला डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमॅन, शिक्षक लोक, ही जी लोकं तयार रोपं लावतात याचं कारण हे आहे की 100% रोपं जगतात, रोपाची वाढ होते, मॉर्टॅलिटी होत नाही आणि जो लेबरवरती खर्च होतो, औषध फवारणीवरती खर्च होतो तो होत नाही आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन. तर सरांनी जी घेतलेली आहेत पाटील सरांनी, ही सर्व तयार झाडं आहेत. तयार झाडं म्हटलं तर रोपाची उंची बघू शकतो. सरासरी 150 किलोच्या बॅगमधील रोप हे आपल्याला 2200 रुपयेपर्यंत रोप बसते. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन अशा प्रकारचं आपण सिलेक्टेड रोपं भरतो. खराब रोप आहे ते बाजूला ठेवतो. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचं आहे. नारळ जर म्हटलं तर याला कल्पवृक्ष म्हणतात, ज्याचं आयुष्यमान 50 वर्ष आहे आणि एकदा लावल्यापासून आपल्याला जे उत्पादन मिळायला चालू होतं हे साधारण 50 वर्षापर्यंत सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ, सरासरी 20 रुपये नारळ विकला जातो आणि आपल्याला एकरातून उत्पादन हे 8 ते 10 लाख रुपयाचं उत्पादन मिळतं. म्हणजे 6 महिन्यातून एकदा खतपाणी, मीठ, शेणखत हे वापरलं तर आपल्याला 50 वर्षापर्यंत उत्पादनाचा जो बेस आहे तो नारळाचा आहे. त्यामुळे नारळ हा शारपट खारपट जमिनीत, खडकाळ जमिनीत येतो. कुठल्याही जमिनीमध्ये आपण लागवड करू शकतो.
तसेच शेतकरी बंधूंना कायमस्वरूपी आपल्याला उत्पादन देणारं हे नारळाचं पीक कुठल्याही वातावरणात येणारं, त्याचबरोबर रोगराईला बळी पडत नाही आणि आपल्याला एकदा लावल्यापासून 50 वर्षापर्यंत उत्पादन मिळत जातं. अशा प्रकारची खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. अशा प्रकारचे 150 किलोच्या बॅगमधील रोप ओढणी चालू आहे, बघू शकतो. आपल्याकडे नारळामध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, लोटन, चेनंगी ह्या जाती मिळतात. त्याचबरोबर चिंचेमध्ये PKM 1 म्हणून असते, अगदी 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. लिंबूमध्ये कागदी लिंबू, साई सरबती, त्याचबरोबर बालाजी लिंबू, जांभळमध्ये कोकण भाटोली, थाई जांभळ, तसेच सफेद जांभळ मिळते. फणसामध्ये कापा फणस, व्हिएतनाम फणस, व्हिएतनाम सुपर आर्ली असे सर्व जाती मिळतात. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे पण आपलं लोडिंग गोकुळ शिरगावसाठी चाललेलं आहे. व्यवहारी म्हणून आपले कस्टमर आहेत, बघू शकतो आपण. सर्व झाडे तयार घेतलेले आहेत, अगदी फळे लागलेली झाडं. हे अशा प्रकारची तयार झाडं. 150 किलोच्या बॅगमधील आंबा सरासरी आपल्याला 2200 रुपयेपर्यंत मिळतो. खात्रीचे रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. एका दिवसामध्ये 6 गाड्या आपल्या लोडिंग चालू आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 26/5/2024ला आपलं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री प्रदिप पाटिल सर
ऊपर जाके इधर खड़ा रहो, इधर ऐसा ऐसा खड़े रहो, ऐसा पकड़ो.
हे जे लोडिंग चाललं आहे हे मुक्काम पोस्ट कौलगे.
त्या कुठले काय पकडून आणले ते बडदे घेऊन.
तर हे जे लोडिंग चाललेलं आहे हे नारळामध्ये जर बघितलं तरी तयार रोप आहेत. साधारण रोपाची किंमत 2200 रुपये आहे 150 किलोच्या बॅगमध्ये. आता हे रोप लावल्यानंतर आपल्याला 1 ते 6 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला तर माहिती आहे विशेष भारी असतो. आज जे प्रदीप सरांचं, पाटील सरांचं जे लोडिंग चाललेलं आहे यामध्ये ग्रीन डॉर्फ ही जात जी आहे जी आपल्याला 150 किलोच्या बॅगला लावल्यानंतर 1 ते 6 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. तर ही लागवड करताना आपण प्लॉटमध्ये 20 बाय 20 फुटाला करतो आहे. बांधाला करताना 15 फुटाला लागवड असते आणि अगदी आपल्याला लावल्यापासून 1 ते 1.25 वर्षामध्ये याचं उत्पादन चालू होते. आता हे वैशिष्ट्य म्हणजे या नारळामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते 550 ते 600 मिलीपर्यंत पाणी असतं. नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी आणि 11 महिन्यात खोबरं तयार होतं. 2 इन 1, दोन्हीसाठी वापरात येणारी जात. आता जे 22 रुपयाला रोप सरांनी बुकिंग केलेलं आहे, ती रोपं बघू शकतो आपण. त्याचं खोडपण, रोपाची उंची, अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, ही अगदी जमिनीपासून याला फळधारणा चालू होते. त्याचबरोबर आपल्याला एक सहा वर्षात चांगलं फळ सुरुवात होते. आता हे जे नारळ लावताना आपण खड्ड्यामध्ये साधारण 3 बाय 3 बाय 3 फुटाचा खड्डा पाहिजे. शेणखत, निंबळपेंड, सिमेंट हे सर्व टाकून मोठं मीठ 1 किलो टाकायचं आहे. मातीमध्ये मिक्स करून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 1261ची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर परत तीच आळवणी आपण सातव्या दिवशी दिल्यानंतर रोपाची वाढ, पांढऱ्या मुळांची संख्या वाढायला चालू होते आणि रोपाची वाढ चांगली मिळते. आता अशा प्रकारचे जे लोडिंग चाललेलं आहे, सिलेक्टेड रोपं.